जसा काही रात झळकतो, माझ्या रोहित दादाला मोठा मंत्री ओळखतो. माझ्या रोहित दादाला मोठा मंत्री ओळखतो. त्या पाण्याची जानधारा मतदान दादाला करा. त्या पाण्याची जानधारा मतदान आणाला करा. त्या रोहित दादानी नाही कुणाला फसविलं. त्या रोहित दादानी नाही कुणाला फसवलं, नाही कुणाला फसवलं, माणसात माणूस बसवलं. नाही कुणाला फसवलं, माणसात माणूस बसवलं.
आमचे बघा घ्यायचे इथं.
इकडे इकडे.
मावशी, काय झालं सांगा, काय काय झालं?
हो, दादानी मला कोरोना झालता पंच्याण्णव टक्के.
हा.
मला दवाखान्यात कुठेही घेतलं नाही, मला बाहेर था- थांबवलं होतं. मला झाडून मारित होत्या सिस्टर. मग मला दादाचे समोर फोटो दिसले. माझ्या सुनबाईला म्हणले, सुनबाई दादाचे फोटो दिसते, दादाला फोन लावा, मला काय दवाखान्यात घेत नाही, पंच्याण्णव टक्के झालं, मला बाहेर दारात बसवलं होतं. मग फोन लावला. फोन लावल्यावर दादाच माझ्याशी बोलले. दादा माझ्याशी बोलले. दादा पारधी समाज चंदन काळ्याची मंडळी आणि नितीन चंदन काळे दोन आम्ही पेशंटला वाया गेलेले आहेत. दादा आताची आता मला सहकार्य करा. तर दादा मला एका तासात सहकार्य केलं. दादा कुठे आहे तुम्ही? तर तुम्ही दादा म्हणले मी कर्जतमध्ये आत्ता आलो मी. आ, दादा आल्यानंतर मला गाडा घेतला दादानी, गाड्यावर नेऊन मला ऍडमिट केलं आणि ऍक्शन दिलं आणि सलाईन वगैरे मला दादानी सोयी केली. मला जगवलं लेकरं बाळ माझे हा आनंदमध्ये ठेवले दादानी. माझा जीव आहे तर अभिमान दादाचं मी विसरायचं नाही बाबा, मी विसरायचं नाही माझे.